तर मस्तपैकी म्हणलं काय करत माहिती आहे का, आज तुम्हाला एक रेसिपी करून दाखवा चार पाच. सगळ्यात पहिले तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही कधी काय त्या पौर्णिमेच्या चंद्रासारखा कधी गायब होतात कधी उगवतात आहे ना, असंच ना. तर तसं काय नाही भावना बहिण, तुम्हाला तर माहिती आहे म्हणजे तब्येत एवढी खराब आहे ना, तुम्हाला काय सांगू, लय खराब झाली तब्येत. आणि मला आहे ना ते दुसऱ्या बायकासारखं नाही, दुसऱ्या बायका कशा दवाखान्यामध्ये गेल्या तरी पण ते अशा बाटली हाताला लावली तर ते पलंगावर अशा पडून ते व्हिडिओ काढतात. मी पण कधी कधी काढते, असं काय नाही एखाद बार, पण लय दुखायला मग मला मी अशी एकदम बेसूद पडल्याने होते आणि मग मला ते व्हिडिओ पण नाही आणि मग मनच नाही लागत बघ कशामध्ये, असं होते बघा. तर त्याच्यामुळे ह्या पंधरा दिवस आहे ना खूप दुखलं आणि त्याच्यामुळं काय मला व्हिडिओ काढायला काय टाईम नाही भेटला. आता मी लाईव्हला गेलते आता दहा पाच मिनिटापूर्वी संगीता प्रोडक्शनच्या आहे. तर मग मी तिथं म्हणत होते की मला सगळेजण विचारते संगीता आज भाजी काय बनणार, म्हणलं आज भाजी मटण, पंधरा दिवसाच्या नंतर मटण खायला आले. आणि कसं आहे माहिती आहे का, ताप हे वगैरे असले घरामध्ये ना कोणाला लेकराला यायला तर मटण नाही आणायचं. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे, आपलं डाळ भाजी आहे की नाही. तर मग म्हणलं सकाळी ताई साहेब बोलल्या की ताई आम्हाला रेसिपी दाखवा टाका, तुम्ही बरेच दिवस झाले रेसिपी. बोललं हो, म्हणलं चला आता मग तुम्हाला रेसिपी दाखवते, हो की नाही. तर चला आज आहे ना एकदम म्हणजे आपलं दह्यामध्ये मी भाजी करणार, दह्यामध्ये आपलं जे नाही का म्हणजे त्याला हैदराबादी मटण असं काहीतरी मी बनणार आहे. एकदम सिम्पल रेसिपी, एकदम सिम्पल, जास्त काही हे नाही, अवघड पण नाही आहे, सोपी एकदम, मसाला पण जास्त नाही. मटण मी इकडे शिजून घेतलेले पहिलेच, बघू शकताय. आणि मसाला टाकते आता, कांदा लसूण मसाला घेतलाय थोडा आणि आता मसाला घेते बरं का. अद्रक लसूण पेस्ट काहीच नाही घेतली आज, हे आपला घरचा काळा मसाला आहे, बघू शकता. हे काळा मसाला घेतलाय, हे थोडं लाल तिखट घेतलं बरं का, आणि थोडी अद्रक पेस्ट, आपला अद्रक म्हणते मी, हे कांदा लसूण. जर तुमच्याकडे नसेल कांदा लसूण मसाला तर तुम्ही काय करू शकतात माहिती आहे का, तुम्ही हे पण घेऊ शकता, थोडी अद्रक लसूण पेस्ट करून घेऊ शकतात. आता मी टाकलं याच्यामध्ये तेलामध्ये, तेलामध्ये दाखवा, टाकून घेतलं. आता मटण टाकते, लय सोपी एकदम पाच मिनिटामध्ये आता होणार हे. अजून झाली नाही रेसिपी आहे, डबल म्हणतात झाली का लगे एवढ्या लवकर रेसिपी नाही. आता हे टाकले, आता हे अजून पुढे याच्या पुढे रेसिपी आहे बाकी बरं का, अजून रेसिपी नाही तर तुम्ही लगेच बघता आणि जाताना लगेच पळून, तसं करू नका, मग अर्धीच रेसिपी बघता.
आता हे टाकलंय मी. आता याला गॅस कमी केलाय आणि आता याच्यावर ठेवूया झाकण. आणि आता मी पुढची तयारी करते. तर आहे ना, आज याला गेलते रानामध्ये गेले होते. असे आज रविवार आहे ना, मग त्याच्यामुळे रानामध्ये म्हणलं चला, मनच नव्हतं लागाना. या दुखण्या दुखण्यामुळे थोडे टेन्शन पण म्हणजे असे दिम दिमागात तेच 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 घरामध्ये बसून बसून आपल्या तेच तेच दिमागात दुखायले दुखायले आहे की नाही, असं होतंय ना. तर दा याच्यात गेले होते रानामध्ये मस्तपैकी. ह्या बघा गावरान कोथरीम आली बघा ना, एवढा भारी सुगंध आहे भावना बहिणो ह्या कोथरीमीचा, तुम्हाला काय सांगू. हा बघा ही कोथरीम बघू शकता. हा बघा हिला म्हणतात गावरान कोथरीम, बघू शकता. म्हणजे खरं गोष्ट सांगायला ही कोथिंबीर तुम्ही मटणामध्ये टाका भावना बहिणो. असं काय नाही फोटो घेतला. तर ही कोथिंबीर आहे ना तुम्ही याच्यामध्ये घ्यावात बघा मटणामध्ये. हे सुगंध म्हणजे मी तुम्हाला दाखवायचं मला सुगंध यायला, तुम्हाला काय सांगू. आणि ही जी गावरान कोथिंबीर आहे ना ही तुम्हाला गावाकडेच भेटणार. तुम्ही जर कधी मार्केटमध्ये जर आणायला गेलात ना कोथिंबीर, तुम्ही गावरानच घ्या. गावरान कशी समजा नाही बघा, ही फुलाची अशी फुलं असतात बघा तिला, अशी मस्त मस्त अशी थोडे थोडे फुलं, लय फुलाची पण नका घेऊ, मग तुम्हाला पानं नाही भेटणार नाही ना. तर एवढी छान कोथिंबीर आहे, तुम्हाला काय सांगू भावना बहिणो, अक्षरशः तुम्हाला काय सांगू, तोडायच्या टायमाला सुद्धा मला तोड वाटत नव्हती. मी नाही तोडली बाबा कोथिंबीर, जे काय होय ना ते सांग. म्हणजे मला असं मला असा हात नव्हता लावू वाटणार त्या कोथिंबीरला, असा हात असं वाटत असं अशीच तशीच राहू दे ती रानामध्ये किती छान दिसते असं वाटू लागलं होतं माहिती आहे का. तर मला असं खरी गोष्ट सांगायला मी मी नाही तोडली बाबा, दाजीनं तोडली, मी असा हातच नाही लावला. तर एवढी छान कोथिंबीर आणि ही कोथिंबीर आहे ना तुम्ही एक बार मटणामध्ये टाका, काळ्या मसाल्यामध्ये किंवा मग आपल्या वांग्याच्या भाजीमध्ये पण लई भारी होती. आणि मी माझ्या बहिणीला दिली होती गेल्या बारीस मुंबईच्या, तर माझ्या बहिणीनं एवढं कौतुक केलं, तर म्हणजे बाई ताई किती छान कोथिंबीर आहे, काय गावरान निस्ता घम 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 निस्ता घम घम वास, निस्ता घम घम वास. म्हणली ताई काय भारी भाजी झाली म्हणजे त्यांनी. आणि मटणाची तर भाजी लयच भारी होऊन जाते बघा. ह्या मिरच्या आणल्या त्या बघा दोन चार, एक झाड भेटलं होतं त्या मिरच्याचं, तर मग ते तोडल्या, म्हणलं चला ठेशाला चांगलं होतं नाही ना सांगायची. आता हां मला थोडं मुद्द्यावर बोलायचं आहे बरं का तुम्हाला भावना बहिणो. तुम्ही म्हणता आता हे सा संगीत दुसराच मुद्दा कसं काय आणला तुम्ही मला, रुको भाई रुको, मला आता ही रेसिपी पूर्ण करू द्या आधी, कोथिंबीर टाकू दे मग तुम्हाला पुढचं बोलते. आणि ही म्हणजे हिला ना कोणचं असं औषध बिवषध नाहीत मारीत बघा, लय म्हणजे लयच असं माझं तर खूप स्वप्न आहे भावना बहिणो, खरी गोष्ट सांगा माझं लय स्वप्न आहे हो. आपल्या रानामध्ये पण विहीर असावात आणि तिथं मी असं मस्तपैकी असं शेती करावात, तुम्हाला दाखवात, असं मला लय माझ्या मनात आहे. पण काय करू हो, मी खूप म- मजबूर आहे. पैसे नाही, काय नाही, सांगा ना तुम्ही. पैशाशिवाय काय हो? पैशाशिवाय काहीच नाही करू शकत आपण, होय सांगा. हां भावना बहिण, खरे खोटे सांगा बरं तुम्ही. आपल्या रानात इयर नाही, बोर आहे तर ते बोरचे पण अं, हे नेलं. हे बघा बघा, मस्तपैकी आता याच्यात टाकली कोथिंबीर, बघू शकताय. आहा आहा, लय भारी वास यायलाय. आणि जेव्हा खरी गोष्ट सांगू का, तुम्हाला वाटतं असं संगीत तुम्ही आणता दुसऱ्याच्या रानामधून, पण नाही, मला आहे ना असं मला नाही तूर वाटत. मला जेव्हा ते असं तोडताना मला खूप म्हणजे असं ते असं तोडूच नाही वाटत. खरी गोष्ट नाही, खूपच असं ती लस लस जेव्हा दिसती ना, एक नंबर वास तर असा यायलाय ना, काय सांगू तुम्हाला. जेव्हा ती अशी अं, आणि जेव्हा ती अशी म्हणजे आपलं रानामध्ये नाही का काळी मातीमध्ये अशी लसलस दिसती तेव्हा खूप छान दिसते. बरं चला, आता आपल्या इकडे मी कोथिंबीर टाकली, आता आपण टाकूया दही. आणि हे आपलं घरचं दही नाही बरं काय, त्यातलं पाणी काढलं थोडं. घरचं दही नाही आहे, घरचंच दही टाकत असते मी आणि मला तेच टेस्टी लागतंय. पण आता नाही आहे आता सध्या घरचं, मग म्हणले हे आणलं होतं, म्हणलं चला आता हे टाकते. दही टाकते मी, एवढं टाकायला बघू शकता तुम्ही. लय आंबट असलं ना तर नका टाकू. तर मी आता दही टाकून घेतले ना, आता हलवून द्यायला लागले. आता याला तुम्हाला मस्तपैकी असं हलवून घ्यायचं, मोठा गॅस करून. तर आता याला थोडं हलवते आणि तुम्हाला जेवढा रस्सा लागेल का तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. लई मोठा व्हिडिओ व्हायला आहे म्हणून चला नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. झाली आहे आपली रेसिपी, बघू शकता तुम्ही. मी अशीच ठेवणार आहे, ही अशीच खाणार आहे. पाणी वगैरे मी जास्त काय टाकणार नाही, मला आज सुक्कच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मी हे सुक्कं केले. हां, तुम्हाला जर थोडं पाणी टाकत लागत असेल तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि फेसबुकचा आपला अकाउंट संगीता अंकुश गायकवाड, संगीता गायकवाड ब्लॉग बघायला विसरू नका.